नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे अंबरनाथ शिव टेम्पलला आणि सोबत आहे हे भूत. भूत आहे भूत. कोण आहे तुम्ही कमेंट करून सांगा. तर चला कॅमेरा सेट करतो आणि जाऊ. जाणार आहे गाडीवर. गाडी हेल्मेटला माउंट सेट करतो, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो निघालोय आम्ही. आधी पेट्रोल भरतो. पेट्रोल भरल्यावरती मग मे बी मी यायला लावेल. काय काय शॉट तुम्हाला समोरून दाखवेन, काय काय शॉट तुम्हाला हेल्मेटला माउंट करून दाखवेल. आवाज येतोय का नाही माहीत नाही. आता पेट्रोल पंपवरती गेल्यावर एकदा चेक करतो आवाज येतोय का नाही. पेट्रोल भरायला आलं. पेट्रोल भरू, मग आपला कॅमेरा हेल्मेटला माउंट करतो. झालं पेट्रोल भरून. थोडंसं तुम्हाला या अँगलने व्ह्यू दाखवतो. मग जेव्हा पाईपलाईन रोडला लागेल, म्हणजे तो वाला हायवे टाटाईच्या इथून पुढचा, तेव्हा मग आपला हेल्मेटला माउंट करेल. आणि आता असा सीन झाला आहे की गोप्रोचा माईक आपण आणलाच नाही. पण ठीक आहे, ॲडजस्ट करा आजच्या दिवस. आवाज तर येत असेल तुम्हाला, फक्त जेव्हा हेल्मेटला माउंट करेन तेव्हा मे बी थोडासा कमी येईल आवाज. बघू आता. नुसती धूळ आहे मित्रांनो, नुसती धूळ. जास्त शूट नाही करत कारण की कॅमेऱ्यावरती सारखी धूळ येते. तर मित्रांनो तुम्हाला भेटतोय आता डायरेक्ट गोप्रो सोबत हेल्मेट माउंटला. मॅप पण लावलाय, गोप्रो पण सेट आहे. फक्त तुम्हाला आवाजाचा थोडा इश्यू असेल, पण ठीक आहे, ट्राय करेल मी. जोरात बोलतो म्हणजे तुम्हाला आवाज येईल प्रॉपर. व्ह्यू कसा येतो माहीत नाही. एकदा आपण मध्ये नाश्ता करायला थांबलो तर थांबू, कारण की आपण लेट निघालोय, त्यामुळे बघू आता कसा विषय. टू व्हीलरचा फायदा ट्रॅफिकमध्ये पुरेपूर होत आहे, म्हणून मी फोर व्हीलर नाही घेत असंही म्हणते. तर काय सांगणार काय मित्रांनो, कसला ट्रॅफिक.
फक्त एवढाच पॅच ट्रॅफिक आहे वाटतं, त्याच्या पुढे ट्रॅफिक नाही आहे जास्त. Let's see. आणि त्या आयला ऊन कसला लागतोय, हिवाळा आहे की उन्हाळा आहे? फायनली आपण ट्रॅफिक मधून निघालोय. आता पुढे असेल की नाही माहित नाही. एक ट्रॅफिक मधून तर निघालो, ते ट्रॅफिक नाही बोलू शकत, रोडचं काम चालू होतं म्हणून थोडं विषय हार्ड होता. आता हा बघा, हा बघा, हा बघा, अरे बैला, काय मॅटर, काय विषय?
पोलीस महा
घेतला साईडला घेतला,
आलेला आहे.
चला विषय आड. हा आता जरा सावली आली, सावली आली की जरा बरं वाटतं. उन्हामध्ये ज्या आयला करपलो उन्हामध्ये. एक काका बघा आता, चला कोणासाठी थांबलेत?
पण रस्त्यामध्येच येऊन
अरे यार तो लेफ्ट होता. ठीक आहे चल, पुढून पण रस्ता आहे. तो लेफ्ट मारला असता असं गोल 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 फिरून जायला लागला. बाय रोड आम्ही फर्स्ट टाइम चाललोय, याच्या आधी पण गेलोय पण ट्रेनने गेलोय, त्यामुळे बाय रोड पण जायला पाहिजे. तर आम्ही बाय रोड चाललो आहे, बाय रोड चाललो आहे. बाय रोड पण माझ्या घरापासून हार्डली 40 मिनिट्स आहे. आता इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. आता हा लेफ्ट,
हे आपण एकदा इथूनच टर्न घेतलं बरं का.
येस यार तोच लेफ्ट मारायला पाहिजे. हा लय खतरनाक रोड आहे.
चल मग.
उतर आणि जा. हो 2 मिनिटात पोहोचणार, 2 मिनिटात पोहोचणार. आलो आलो जवळ आलो. राईट दाखवतोय. हे भाई यार दुसरंच शिव टेम्पल आलं.
हा.
जलाश्रम आहे. नाही नाही पुढे अजून.
अरे ये क्या, हम पीछे के साइड से आए, समजी काय मित्रांनो, तेच म्हणलं मॅप तर बरोबर लावलेला मी.
हा.
मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण मंदिराच्या इथे. इकडे बाहेर बघू शकता, इकडे स्टॉल आहेत. तर आता इथनं हार वगैरे घेतो आणि मंदिरात जातो. मंदिरात माहीत नाही जास्त शूट करून देतील की नाही. मी बाहेर शूट करेल बाहेरून, आतमध्ये don't shoot करून देतील की नाही. आणि इकडे बघा मेकअप चालू झाला का? चल मित्रांनो, इकडे चप्पला वगैरे काढल्यात त्या काकींच्या स्टॉलवरती. तर इकडे घेऊ. एंट्री इथून आहे मित्रांनो, नंतर तुम्हाला शूट करून दाखवतो. हे बघा, वाईड अँगलमध्ये फुल छोटंसं दिसत होतं, पण इकडे बघा आता एकदम मस्त दिसतंय. याचा पण वाईड अँगल चालू करतो. आयफोनचा वाईड अँगलची मजा वेगळीच आहे. गोप्रोला टफ तर आहे, ठीक आहे, विचार करू पुढे जाऊन आपण. 50 रुपये काट रे ओव्हर ॲक्टिंग का. तर मित्रांनो, दर्शन झालंय, खूप चांगलं झालं. गर्दी नाही, काय नाही, बिलकुल मस्त एकदम.
बुद्धी मागितली देवाकडे.
आणि बुद्धी मागितलं देवाकडे, माझ्याकडे आहे, माझं टेन्शन नाही.
ह्याची ह्याची
जी बुद्धी पडलेली तर त्या दिवशी आम्ही फिरायला गेलो होतो ना, तेव्हा तिची बुद्धी गाडीवरनं पडलेली.
माझ्याकडे खूप आहे.
मग तिने आता बुद्धी मागितली, नवीन बुद्धी पाहिजे म्हणून. त्याने हे बघा हे मंदिर, आज एवढी गर्दी नाही, एकदम शांतता आहे. तुम्हाला याच्यामध्ये वाईड अँगलमध्ये एवढं क्लिअर दिसणार नाही, मी मोबाईलच्या व्ह्यूने दाखवतो, एक मिनटं.
हत्ती कासव बघतोय. इकडे कासव, इकडे हत्ती. मित्रांनो, चालू दर्शन घेऊन, फोटोशूट पण झालं, दर्शन पण घेऊन झालं. आता चाललो घरी. हे देऊ त्या मावशींना कळटी. बघा इकडे जात मावशी. किती झाले विचार,
किती?
किती झाले?
माझा फोन.
मित्रांनो, निघालोय आम्ही आता घर पे. मागेच मंदिर आहे, दिसेल की नाही माहित नाही. हा बोल, काय बोलते?
पुन्हा एकदा भूत बनव.
एवढंच होतं.
हो.
बघा मित्रांनो, कसं वन साइड नडतोय. Full one side, one side. Jeans घेऊन चालला, जीन्सचा कारखाना होता मागे, तिथून जीन्स घेऊन चालला. फुल वन साइड नडतोय फुल. कसं असतं ना, माणूस एकदा देवाकडे जाऊन आला किंवा मंदिरात जाऊन आला, त्याला सगळे देव आठवायला लागतात. तेच झालंय आता, सगळे देव आठवतात, सगळ्या देवांची गाणी बोलतो. काय गाणं बोलत होती तू?
मी काहीच नाही बोलत.
बोल की, एवढा सुंदर सुंदर आवाज आहे, मला ऐकायचं आहे.
नो. नको.
अरे काय भरोसा, इकडे ब्लॉग आपला कुठल्या मोठ्या कंपोजरने बघितला आणि तुझा आवाज ऐकून तुला बोलला तर, हा तू पण रानू मंडल होशील ना. या मित्रांनो, हायवेला आलो आता. रोड क्रॉस करतो आणि कॅमेरा हेल्मेटला माउंट करतो. तिथं काय खायचंय?
नाही. चीज पाव भाजी.
चीज पाव भाजी बिजी काय नाही भेटणार तुला.
I want cheese pav bhaji.
No, बाहेरचं खायचं नसतं. सांगा जरा हिला मित्रांनो, बाहेरचं खायचं नसतं. अभी गोप्रो हेल्मेट को माउंट करेंगे. चलो तर मित्रांनो, अभी डायरेक्ट गाडी पे मिल रहा हूं तुमको. फक्त आणि फक्त 28 मिनिटामध्ये आपण घरी पोहोचणार. 28 म्हणजे आता कुठे जर थांबलो तर ठीक आहे, नाही तर 28 मिनिटामध्ये घरी टच. जास्त लांब नाही आहे, हार्डली 35 to 40 minutes आहे आपल्या घरापासून. मित्रांनो, आपला मोबाईल मी काढून ठेवलाय, कारण आता आपण आपल्या रोडवरती आलो. आपल्या रोडवरती म्हणजे इथून खूप जवळ आहे आणि इकडचे आपले रोड तोंड पाठ आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर चलो, आणि इथे पण थोडं थोडं ट्रॅफिक आहे, पण ठीक आहे, काय विषय नाही, जवळच आहे आपल्या घर इथून.
काय या काय काय विषय आहे बघा
Swimming pool.
मित्रांनो, परत ट्रॅफिक लागले आपल्याला. ट्रॅफिक ट्रॅफिक आपली पाठ सोडत नाहीये. जाईल तिथं ट्रॅफिक, जाईल तिथं ट्रॅफिक, जाईल तिथं ट्रॅफिक, ट्रॅफिक गाडी, ट्रॅफिक गाडी. सरकारने केलाय मार्केट बंद, सरकारने केलाय मार्केट बंद. नुसता ट्रॅफिकच ट्रॅफिक. परत एकदा ट्रॅफिक लागलं आम्हाला. आलो बाबा एकदा तर चांगल्या रोडवर.
आवाज बा.
अब्बा जब्बा डब्बा. बघू एक शॉर्टकट मारू, नाहीतर मग सरळ जाऊ. मोस्टली तर मी शॉर्टकटच मारेन. शॉर्टकट परवडतो आपल्याला, डायरेक्ट मानपाडाला बाहेर. टुपुक टुपुक एवढंच स्पीड येतात. चला इथनं डायरेक्ट शॉर्टकट, डायरेक्ट मानपाडा. मगाशी इथून जाताना मी कॅमेरा इथं लावलेला, आता हेल्मेटला लावला. तुम्ही आता हेल्मेटचा व्ह्यू एन्जॉय करा. Sunshine, give me some sunshine, give me some rain, give me another chance to grew up once again. हा हा का डिप्रेशन मध्ये बसलाय?
डिप्रेशन मध्ये गेला. कुठे पोहोचलो?
आता ना मुलुंड येईल, मुलुंड नंतर ठाणे येईल, मग ठाणे आले की उतर.
मुलुंडला असं नाहीये, ठाण्याला पण असं नाही. मला समजलं आपण कुठे.
कुठे?
रस्त्यावर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मेट्रो, आमची मेट्रो.
तू गाणी का नाही बोलत आता?
मी नाही काय बोलू.
बोल ना यार, बस का.
मी
तुझ्या गाणी ऐकून माझे कान तृप्त होतात.
मी मी तोंड बंद ठेवते. करायचं ना तुला करायचं ना.
कसं कान तृप्त झाले, कानात रक्त येतं ना एवढी भारी गाणी ऐकून. हा बघ, हा बघ, रायडर बघ.
मला गरम होतंय.
थांब, एसी लावतो. तर मित्रांनो, आपण आपल्या डोंबिवलीमध्ये आलो आहे. आमचं घर तर तिकडे आहे, पण आम्ही आता चाललोय पेट पूजा करायला. हे बघा काका कशी उड्या मारतात बघा. ऍक्च्युली विषय असा आहे, व्हेजमध्ये जास्त ऑप्शन्स नसतात, पण कसं आहे, आम्ही आज मंदिरात जाऊन आलो, त्यामुळे आम्ही आज पूर्ण दिवस ओनली व्हेज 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 खाणार. त्यामुळे आता खाण्याची जागा पण आम्हाला प्युअर व्हेज शोधावी लागेल. काकांना तर पप्पी दिली असती मी रिक्षाला. काकांची पण चुकी नाही, पुढची गाडी त्यांनी अचानक ब्रेक मारला, मग काका पण कसला ऐकतोय, काका पण डायरेक्ट काच.
रामजी सवारी.
रामजी की लीला है प्यारी, एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
ना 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 ना.
ती वाली गाडी घेऊ आपण, हे टेन्शनच नाही कुठे जायचं ना.
सामान पण टाक.
सामान पण ठेवू एकसाथ, टेन्शन नाही. मस्त मागे बसून झोपून, मागे गादी टाकू, तिकडे बस नाही तर झोप, काय पण कर. कसं आहे, कशी आयडिया?
मला लय छान.
कधी एक सोडून जास्त ते 2-3 जणांना जायचं असेल तर जाऊ शकतो, टेन्शन not. बघ मागे गादी टाकायची, बस आता झोप, काय पण कर. काय बोलते. ये रहा मॉडर्न केपी. चला गाडी लावू आणि मला भेटू. पोचलो मॉडर्न कॅफे. उतरा, चला डायरेक्ट वरती भेटतो तुम्हाला.
हो.
तर मित्रांनो, झाले पेटपूजा आणि भूत तयार होतोय. चलो, आता अजून एक छोटंसं काम आहे, ते करतो. ते झालं की घरी. अर्धा तास झाला इथं उभा आहे कधीपासून, आत्ताशी झालंय घेऊन. खाल्लेलं सगळं जिरलं पण माझं, काय बोलणार राव. झालंय सर्व काम डन. अभी जाएंगे घर पे, फिर फ्रेश होऊंगा, फिर ये थोड़ा प्राणी को प्राणी संग्रहालय में छोड़ के आऊँगा, फिर घर आके थोड़ा रेस्ट करूँगा.